ग्रामस्थांपैकी महिलांचं मतदान आपण इथं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता फक्त मतांचे आकडेवारी आपल्याला वाचून दाखवतो. मद्य विक्री अनुज्ञप्ती चालू ठेवावी ह्याच्या बाजूनं 19 मतं पडलेली आहेत. मद्य विक्री अनुज्ञप्ती बंद करावी ह्याच्या बाजूनं 454 मतं पडलेली आहेत. तर 7 मतं ही अवैध, म्हणजे एकाही पर्यायावर त्यांनी मतदान केलेलं नाही किंवा एकापेक्षा जास्त पर्यायाला मतदान केलं असेल, अशी एकूण 7 मतं
आळजापूरच्या महिला एकजुटीचा, आळजापूरच्या महिला एकजुटीचा, आळजापूरच्या महिला एकजुटीचा,
त्यांच्या स्तरावरती जो आहे. आणि ह्याच्यामध्ये एक हायकोर्टामध्ये याचिका प्रलंबित आहे, त्याची सोमवारी सुनावणी आहे. त्या दोन्हीचा विचार करून याच्या पुढचा जो निर्णय आहे तो माननीय जिल्हाधिकारी सातारा साहेब हे त्यांच्या स्तरावर घेतील. धन्यवाद.
महिलांच्या लढ्याला अखेर यश आलेलं असं दिसतंय. साहेबांनी सांगितलं सोमवारपर्यंत थांबा. 100% बजरंगबली असतील, विठ्ठल रुक्मिणी असतील, आपल्या मागं असल्यामुळे आपला लढा यशस्वी होणारच आहे. परंतु आज जे काही प्रशासनाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब असतील, तसेच नायब तहसीलदार साहेब असतील, उत्पादन शुल्क विभागाचे चव्हाण साहेब असतील किंवा महसूल विभागाची त्यांची पूर्ण टीम असेल, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी आळजापुरात केलं. चांगलं सहकार्य महिलांना त्यांचं लाभलं. तसेच सर्वात महत्त्वाचे आपले पोलीस प्रशासनाचे सर्व बांधव असतील, लोणंदचे पत्रकार बांधव असतील, सोशल मीडिया असेल, डिजिटल मीडियाचे पत्रकार बांधव असतील,
ग्रामविकास प्रशासन, ग्रामविकास.
तसेच आपले ग्रामविकास जे ग्रामपंचायतीचं प्रशासन पाहतं ते सर्व प्रशासन असेल, या सर्वांच्या ह्याच्यामुळं आज आपल्या गावामध्ये आळजापूर गावामध्ये उभे बाटली आडव्या बाटलीचे अतिशय शांततेत चांगल्या पद्धतीचं मतदान पार पडलं. या मतदानात या ठिकाणी या मतदानात चांगल्या प्रकारे सहकार्य लाभल्याबद्दल समस्त महिला माता भगिनींच्या वतीनं, समस्त युवक वर्गाच्या वतीनं, सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं मी तहसीलदार साहेब आपले आभार मानतो.
तहसीलदार साहेब, सर्व प्रशासन, पोलीस प्रशासन, अगदी आपल्या दारुबंदी विभागाचंही प्रशासन, या सर्वांचं या ठिकाणी ग्रामस्थांना सहकार्य केल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. पण या ठिकाणी विशेषतः सर्व ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी बहुमतांना आपण विजय झालो. 25 वर्ष आपण ज्या वेळेला सर्वच जण या ठिकाणी हा लढा यशस्वी करण्यासाठी यशस्वीपणे लढत होते, आज त्याला यश आलं.